त्यामुळं ते रजा घेणार आहेत. नाही म्हणा बळच, कारण जे बक्षीस आहे ते उत्कृष्ट बक्षीस आहे. कुठे आहे ते? एक मिनिट तुमचा टिफिन आहे छान. पास्टर कमिटीने खूप सुंदर विचार केलेला आहे की डबा घेऊन जाण्यासाठी हा डबा स्वतः तुम्ही नेऊ शकता. अगोदर फुलं द्या. अगोदर आमचे जेंट्स आहेत या ठिकाणी, त्यांनी या पुढं जेंट्स.
10-12 राहिलं झालं.
नाही, नको ना. नाही, तसं नाही, नाही, असं नाही. फार सेवा आहे तुमची. याच्यात खिमा भरून आणला होता काल तुम्ही.
खिमा भरून आणला होता. मी तेच म्हणतो. चला, घेतले ते.
धन्यवाद. सर्वांनी बसावं. आणि अशी ही व्यक्ती 13 ऑगस्ट रोजी 1920 रोजी त्यांना ते प्रभूमध्ये विलीन झाल्या आणि त्यानंतर जाण्याआधी त्यांनी संबंधित पालकवर्गाला सांगितलं होतं की ज्या दिवशी माझी फ्युनरल होईल, ज्या दिवशी माझं प्रेतक्रिया विधी पूर्णतः जाईल, आशीर्वादित होईल, त्या दिवशी माझ्या क्रॉसवरती मात्र सेवा, युनिटी आणि साक्ष याचं हे त्या ठिकाणी नमूद करण्यात यावं असं मी लिहून पाठवलं तर आज आहे ते तसंच आहे. अशा व्यक्तीची आठवण संबंधी ठेवावी, कारण आता परिचारिका आणि आपल्यामध्ये आर्थिक व्यवहार झालेला आहे, आर्थिक व्यवहार आडवा येत राहिलेला आहे आणि सेवा दुरावलेली आहे. हे मात्र निश्चितच खंत आहे की आम्ही स्वतः जी सेवा केलेली आहे त्या सेवेमध्ये आताच्या सेवेमध्ये भरपूर प्रमाणात फरक आहे. देवाला गौरव असो की आजही त्या परिचारिकाचं ट्रेनिंग घेऊन कार्यरत आहे. त्यांना परत एका परमेश्वर कृपेने त्यांना पवित्र आत्म्याद्वारे मार्गदर्शन करो आणि पेशंटची आणि इतरांची सेवा करण्यासाठी लागणारं पवित्र मार्गदर्शन त्यांना लाभो, हीच प्रभूचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. आज ज्या हे करून आपलं कर्तव्य बजावतात, विशेषतः आपण करोनाच्या काळातही अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने आपला ख्रिस्ती समाज वैद्यकीय सेवामध्ये नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे आणि ह्या नर्सेसनी सर्वसामान्य जनतेची जी निडी आहेत, आजारी आहेत, यांची अतिशय सेवा सुंदर प्रकारे केलेली आहे आणि त्या करत आहेत. त्यांच्या या कार्यास आम्ही सतत म्हणजे त्यांचं अभिनंदन करतो आणि आजच्या दिवशी त्यांना आपल्या चर्चच्या मंडळीतर्फे भेटवस्तू म्हणून देण्याचा निश्चित केलेलं आहे, ते त्यांनी स्वीकार करावा. धन्यवाद.
विनंती करतो, फोटो काढा sir.
हा, बाईक चालू आहे?
Okay, thank you, thank you, thank you.
फुल द्यायचं.